सायबर गुन्हेगारीमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना पाहायला मिळते. 20 सेकंदाचा व्हिडिओ कॉल घेणं आता महागात पडलेलं आहे. सेवानिवृत्त शिक्षकाची 14 लाखांची फसवणूक झालेली आहे. संभाजीनगरमध्ये व्हॉट्सअपवर आलेल्या काही सेकंदाच्या व्हिडिओ कॉलने 60 वर्षीय सेवानिवृत्त खासगी नोकरदाराला 14 लाखांचा गंडा बसलाय. न्यूड व्हिडिओ कॉल करत तो व्हायरल करण्याची धमकी देण्यात आलेली आहे. त्यानंतर तोतया पोलिसांनी फोन करून जेलमध्ये टाकण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे घाबरलेल्या शिक्षकाने आरोपीने सांगितल्याप्रमाणे विविध बँक खात्यावरती ही रक्कम टाकली. या प्रकरणी मोनी पाटील, हेमंत मल्होत्रा, प्रमोद राठोड, अरविंद सिंग आणि 2 अज्ञात व्यक्तींवरती पुंडलिक नगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, आपण पाहतोय हा सायबर गुन्हेगारीमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असताना आपल्याला पाहायला मिळते आणि आता तर संभाजीनगरमध्ये एका सेवानिवृत्त अधिकाऱ्यावरती देखील हा प्रकार घडलेला आहे.
नक्की जान्हवी, जर पाहिलं तर हा धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल, कारण मागील अनेक दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये सायबर गुन्हेगारी जी आहे ती देखील वाढत जात असल्याचे पाहायला मिळत आहे. काल देखील एका सेवानिवृत्त शिक्षकांना जे आहे ते सायबर गुन्हेगारांनी फसवणूक केल्याचे समोर आलेले आहे. यामध्ये तब्बल 14 लाख रुपयाला जो आहे तो गंडा देखील घातलेला आहे. कारण जो शिक्षक आहे त्या शिक्षकाला एक कॉल आला आणि त्या कॉलमध्ये विवस्त्र जे आहे ती तरुणी त्यामध्ये होते आणि त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग जी आहे ती करण्यात आली आणि त्या शिक्षकाला तब्बल फसवणूक जी आहे त्या शिक्षकाची त्यामध्ये करण्यात आली, ब्लॅकमेलिंग त्या शिक्षकाला करण्यात आली. त्यानंतर त्या शिक्षकाकडून तब्बल 14 लाख रुपये जे आहे ते उकळण्यात आलेले. हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते तोत्या पोलिसांनी केले असल्याचं शिक्षकांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर हे संपूर्ण आपली फसवणूक होत असल्याचं शिक्षकाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि संबंधित 4 व्यक्तीवरती जे आहे ते आता गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.
जी जी, धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.